नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल, बोलतो तुमच्या मनातले बोल. बऱ्याच जणांनी मला हा आज विषय घ्यायला सांगितला होता, ओव्हर थिंकिंग किंवा अतिविचार. अतिविचार चांगला नसतो हे तर आपल्याला माहिती आहे, म्हणूनच बऱ्याच जणांना ही समस्या येते. तर चांगला नसतो म्हणजे काय होतं, अतिविचार करतो आपण का करतो? दोन प्रकारचे अतिविचार असतात आणि या दोन्ही प्रकारचे अतिविचार तेवढेच घातक असतात आणि यातून बाहेर पडण्यासाठी आज हा व्हिडीओ करतोय. ह्याच्यामध्ये 3 टिप्स सांगतोय, त्या जर अंमलात आणण्याचा प्रयत्न केला तर नक्की या अतिविचाराच्या गुंत्यातून आपण बाहेर पडू शकतो आणि आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. अतिविचार दोन प्रकारचे असतात, एक भविष्यातला, दुसरा भूतकाळातला. मी भाषण करायला जाणार होतो तेव्हा जायचो होतो, भविष्यातला अतिविचार माझ्या डोक्यात, मी कसं करीन, मी केलं चांगलं तर काय होईल, मी नाही केलं तर चांगलं काय होईल, मला बक्षीस मिळेल का, मला सगळे टाळ्या वाजवतील का, शाळेत बोर्डवर माझं नाव लिहितील का, घरी माझं कौतुक करतील का, त्या बदल्यात मला अजून काय बक्षीस मिळेल का, मग मी असं बोलीन, मी तसं बोलीन, लोक असं माझा जय जयकार करतील. दुसऱ्या बाजूला हे विचार येत होते की मी नाहीच बोललो तर काय झालं, मी अपयशी ठरलो तर काय होईल, मग लोक मला कसं जज करतील, मग शाळेतले मित्र मला हसतील, गल्लीतले मित्र हसतील, आई वडील मला बोलतील, शिक्षक मला म्हणतील तुला एवढं तिकडं पाठवलं काही उपयोग नाही झाला. हे सगळे माझ्या भविष्यातले विचार चालू होते. जेव्हा मी ॲक्च्युअल तिथं जाऊन भाषण करणार होतो त्याच्या आधीचे विचार चालू होते. भाषण झालं, भाषण झाल्यानंतर काय झालं, भूतकाळातल्या विचारांनी मला माझ्या डोक्यावरती भूत बसलं. असं भाषण केलं मी, असं केलं असतं तर बरं झालं असतं, तसं केलं असतं तर बरं झालं असतं, तसं केलं असतं तर बरं झालं असतं. एक घटना, ती घटना होती भाषण करण्याची आणि त्या 5 मिनिट 2 मिनिट जे काही भाषण केलं त्याच्या अराउंड मला मागचे 5 दिवस आणि पुढचे 8 दिवस असे मिळून 15 दिवस, 13-15 दिवस माझे वाया गेले, वाईट गेले. भूतकाळातला विचार, भविष्यकाळातला अतिविचार. अतिविचार हे जे दोन प्रकारचे असतात, हे दोन प्रकारचे अतिविचार आपल्या निम्म लाईफ, आपलं निम्म आयुष्य व्यापून टाकतात, आपल्याला पुढेही जाऊ देत नाहीत, आपल्याला काही करू देत नाहीत आणि आपली प्रगती रोखून धरतात. हे अतिविचार. मला माहिती आहे आत्तासुद्धा तुम्ही विचार करत असाल की आपल्याला असं कधी झालं होतं किंवा आपण जे काय पुढे आत्ता परफॉर्म करणार आहे ते कसं करणार आहे. हा विचार येतो डोक्यात, चालू असतो आपल्या डोक्यात. हे यंत्रणा सतत चालू असते की हे असं झालं तर, ते तसं झालं तर, असं केलं असतं तर, तसं केलं असतं तर. हे अतिविचार इतके घातक असतात की ही कुठलीही कीड असती, कीड ही हळूहळू आपल्याला पोखरत जाते. बरं, ही एक घटना नसती की एका घटनेचं मी वर्णन करतोय. आपण आज जे काय वर्षाचे असाल तुम्ही 20, 25, 30, 35 या इतक्या वर्षाच्या आयुष्यात अनेक घटना घडलेल्या असतात, असंख्य गोष्टी झालेल्या असतात, पुढे होणार असतात नजीकच्या भविष्यात, आणि आपण त्या सगळ्यांचा विचार आपल्या डोक्यामध्ये इतका ते भूत भविष्य यांचा विचार करत करत ते गुंते वाढवत जातो. मुख्य कामाकडे दुर्लक्ष करतो, मुख्य गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, जवळच्या माणसांकडे दुर्लक्ष करतो, आपल्या प्रगतीकडे दुर्लक्ष करतो, आपल्या विकास होण्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्या अतिविचारानं आपलं नुकसान होतं, अतिविचारानं आपला सर्वनाश होतो. Overthinking kills every dream. Overthinking has killed more dreams than actual efforts have. म्हणजे ओव्हर थिंकिंग करून, अतिविचार करून जी स्वप्न पूर्ण झाली नाही आहेत ना, ती एवढी प्रचंड आहेत की ॲक्च्युअली ज्या लोकांनी प्रयत्न करून त्यांची स्वप्न पूर्ण झाली नाही ती त्या तुलनेत एवढीशी आहेत. म्हणजे थोडक्यात लोक स्वप्न पाहतात, मला नोकरी सोडून व्यवसाय करायचा आहे, पण व्यवसाय करायच्या अडचणी इतक्या आहेत, ते आहे ते आहे. स्वोट अनालिसिस हा प्रकार तुम्हाला माहिती आहे का? स्वोट अनालिसिस. स्वोट अनालिसिस म्हणजे कुठल्याही कंपनीमध्ये, कुठल्याही व्यवसायात एक नवीन प्रकल्प चालू करताना, नवीन काम सुरू करताना स्वोट अनालिसिस केलं जातं. Strength, weaknesses, opportunities, threats. बलस्थानं म्हणजे त्याचा काय प्रकल्प असेल त्याची बलस्थानं, त्यातल्या जमेच्या बाजू कुठल्या आहेत, कमजोर बाजू कुठल्या आहेत, त्याच्यातून मिळणारी संधी कुठली आहे आणि त्याच्यापासूनचे असलेले त्या प्रकल्पाचे धोके कुठले आहेत. या चार प्रकारे त्या एकंदर प्रकल्पाचं पूर्ण अनालिसिस केलं जातं, सर्वांगीण विचार केला जातो. आणि मग अर्थातच स्ट्रेंथ्स हव्यात, ऑपॉर्च्युनिटीज हव्यात, पण वीकनेसेस आणि थ्रेट्स आहेत ते आपल्याला नको आहेत. म्हणजे वीकनेसेस आहेत त्यांना स्ट्रेंथमध्ये बदलायला हवं, थ्रेट्स आहेत त्यांना ऑपॉर्च्युनिटीजमध्ये बदलायला हवं आणि मग तो प्रोजेक्ट लॉन्च करायला हवा. असं ते जनरल असतं. फक्त कंपनीतच नाही, ही गोष्ट आपल्या नजीकच्या म्हणजे रेग्युलर आयुष्यात सुद्धा आपण करतो. जर तुम्ही कॉलेजला असाल, अनमॅरिड असाल तर तुम्हाला ही गोष्ट इतकी ॲप्लिकेबल वाटणार नाही. पण जे मॅरिड आहेत, एस्पेशली महिला, साधा विचार, मला मैत्रिणींबरोबर सिनेमा बघायला जायचंय, त्या महिलेला त्यातली स्वोट अनालिसिस काय असू शकतं? सिनेमा बघायला जायचंय, स्ट्रेंथ, एंटरटेनमेंट मिळेल, चार घटका करमणूक मिळेल, शांतपणा मिळेल. त्याच्यानंतर त्याचा वीकनेस हा असतो की मी 3 तास माझे जे काय 4 तास जाणार आहेत माझे, आता मी लांब जाणार आहे, माझी कामं राहणार आहेत. ऑपॉर्च्युनिटीज ही आहेत की मस्त सिनेमा पाहायला मिळेल मला. थ्रेट ही आहे की आता ही राहिलेली कामं मला नंतर करावी लागतील, घरातल्यांचं बोलून घ्यायला लागेल. असतात खूप जणांना खूप प्रॉब्लेम्स असतात. तर याचं रोजच्या आयुष्यात न कळत आपण हे स्वोट अनालिसिस करतो. प्रॉब्लेम हा असतो, मोठ्या कंपन्यांमध्ये हे स्वोट अनालिसिस करणारे तज्ज्ञ असतात, त्या त्या डिपार्टमेंटचे लोक ते करत असतात आणि त्याच्यावर ते काम करून, जसं मगाशी म्हटलं, वीकनेसेस जे असतात, कमजोर बाजू असतात, त्यांना स्ट्रेंथमध्ये बदलतात, जे धोके असतात त्यांना ऑपॉर्च्युनिटीजमध्ये, संधीमध्ये बदलतात आणि प्रकल्प सुरू करतात. आपण सर्वसामान्य माणसं ते आयुष्यात करताना हे स्वोट अनालिसिस करत असतो नकळत कुठेतरी बॅक ऑफ the mind. आपण त्याला म्हणत नाही स्वोट अनालिसिस, पण आपण त्यांना पॉझिटिव्ह दृष्टीनं बदलत नाही, प्रकल्प सुरू करत नाही आणि म्हणून प्रॉब्लेम्स होतात. तर याच्यावर उपाय काय? तर 3 टिप्स आहेत, 3 गोष्टी आहेत जे करून आपण बऱ्याच अंशी या अतिविचारांच्या विकारातून बाहेर पडू शकतो. बरं, दोन्ही टाईपचे जे अतिविचार आहेत, भूतकाळाचा आणि भविष्यकाळाचा, या दोन्हीला याच टिप्स अप्लिकेबल होतात. कशा ते बघा तुम्ही. जेव्हा एक घटना घडते ना, विचार कधी येतो? जेव्हा एक घटना घडते त्यानंतर विचार येतो, त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर असा विचार येत असतो. मग हे काय येत असतं? कारण आपल्याला असं वाटत असतं ती घटना आपलं आयुष्य ठरवणार आहे. त्या घटनेमुळं इतर लोक जे आहेत त्यांच्या नजरेतून आपलं आयुष्य ठरणार आहे. जगाच्या दृष्टीनं मी कसा आहे, मी यशस्वी आहे का अयशस्वी आहे, याच्यावर माझ्यासाठी मी आत्मविश्वास असणारे का आत्मविश्वास गमावलेला कोणीतरी असणारे हे ठरतं. बऱ्याचदा असं होतं की जगाच्या दृष्टीनं आपण कसं आहे हे आपण इतकं सवयीचं करून घेतो की आपण प्रत्यक्षात कसे आहे हा विचारच करत नाही. एक घटना घडत असते, फक्त एक घटना, त्या घटनेच्या आधीही आपण तेच असतो, नंतरही आपण तेच असतो, काही बदल नसतो झालेला. जर आपण यशस्वी झालो तर नंतर त्या घटनेचा परिणाम करून आपण आयडियली त्याचा आत्मविश्वास आपला वाढायला पाहिजे. आत्मविश्वास दुर्दैवानं ते होत नाही. यशस्वी झालो तर ठीक असतो, आपण काय करतो, अयशस्वीच होण्याचं किंवा अयशस्वी झालेलं असतं भूतकाळात तेच विचार करत बसतो, त्यातला यशाचा विचारच करत नाही. आणि फक्त जगाच्या नजरेतून आपण कसे असू, जगाच्या नजरेत आपण काय ठरू याचा विचार करत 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 आपण हे ओढवून घेतलेलं असतं. त्यामुळे सगळ्यात पहिली टिप ही आहे की जगाच्या नजरेत आपण काय आहे याचा विचार करण्यापेक्षा मी माझ्या नजरेत काय आहे, मी कसा आहे, नजरेत सुद्धा नाही. एक घटना आपण कोणाही ठरवत नाही. झालो असो आपण अपयशी, काय फरक पडतो, झालोय अपयशी, ठीक आहे, आपण प्रयत्न केला, त्या प्रयत्नात अपयश आलं, पण म्हणून आपण अपयशी आहे, आपण अयशस्वी आहे, आपण आपल्यात आत्मविश्वासच नाही आहे, आपल्याला ते स्किलच येत नाही, असं नसतं. अरे RTO आपल्याला लायसन्स देतं गाडी चालवायचं, तरी पण जेव्हा ॲक्च्युअल गाडी घेऊन जातो आपण तेव्हा सिग्नलवर 10-10 बंद पडते गाडी, मागनं लोक हॉर्न वाजवतात, घाम फुटतो, हळूहळू आपल्याला सवय लागते, त्यातून बाहेर पडतो. पण हे जर करतो म्हणून रोज गाडीच घेऊन जायचं ठरवलं नाही आपण, तर काय होईल? माझ्या पाहण्यात अशी काही लोक आहेत ज्यांनी पहिल्या प्रयत्नात दुर्दैवानं गाडी कुठेतरी ठोकली, भिंतीला आपटली, काहीतरी झालं, गाडीचं थोडंफार नुकसान झालं, इन्शुरन्सचे पैसे होते, सगळं होतं, पण त्या लोकांनी तो आत्मविश्वास इतका गमावला की ते परत गाडी घेऊन जायचंच बंद केलं त्यांनी. आपल्याला झालेल्या घटनेचा आपल्यावर तशा पद्धतीनं परिणाम करून न घेता आपण जे आहोत ते आहोतच याचा विचार करायला पाहिजे. जगाच्या नजरेतनं आपण काय आहे हे नाही महत्वाचं.
जग काय आज म्हणेल, काय वाईट गाडी चालवतो, यानं गाडी ठोकली आणल्या आणल्या. आपण मस्त सफाईदार चालवायला लागलो की जग म्हणेल काय भारी गाडी चालवतो, पोटातलं पाणी हलत नाही. पोटातलं पाणी हलत नाही ही एक टर्म गाडीसाठी कायम असते. तुम्ही ऐकली असेल, काय असते मला माहित नाही, तुमच्याकडे वेगळी काय टर्म असेल तर कमेंट करून सांगा मला. तर पोटातलं पाणी हलत नाही लोक म्हणतात. लोक काय बोलायलाच बसली आहेत ना, चांगलं झालं तरी बोलणार आहेत, वाईट झालं तरी बोलणार आहेत. आपण बदललोय का? आपण नाही बदललो, आपण तेच आहे ना. आपल्यातला आत्मविश्वास तेव्हाच वाढेल जेव्हा आपल्याला माहिती असतं की आपण तेच आहोत. आणि मग अतिविचाराच्या या गर्तेतून आपण बाहेर पडू शकतो. त्यामुळे जग काय म्हणतं याच्यापेक्षा मी काय आहे याचा विचार करायला पाहिजे. दुसरी टिप, ज्या विषयांवर, ज्या विचारांवर, ज्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नाही त्या गोष्टींचा विचार करणं सोडून द्यायला हवं. रस्त्यात खूप ट्रॅफिक आहे, चिडचिड करतोय, हॉर्न वाजवतोय, जा ना, हे कर ना, शिव्या देतोय. रस्त्यात ट्रॅफिक आहे, कोणीच तिथं थांबायला आलेलं नाहीये, प्रत्येकाला जायचंय पुढे. कोणी कोणी असतो का बाबा की मला आज सिग्नलवर थांबायचंय, मला जायचं नाही सिग्नलवर, मी थांबतो सिग्नलवर, असतो का असा? कोणीच नसतो. काय त्याला गिअर टाकायला एक 5 सेकंद उशीर होत असेल, तो हॉर्न वाजवायला चालू कशाला करायचा? ज्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नाहीये, जी गोष्ट आपण बदलू शकत नाही, त्या गोष्टींवर चिडचिड कशा करायची? आत्ता पाऊस आला यार, माझे कपडे भिजले, चिखल आहे सगळा, रस्त्यात पाणी झालं, मला कुठेतरी जायचं होतं, वीज गेली. मी आत्ता व्हिडिओ करत होतो ना, मी व्हिडिओ करायच्या आधी आम्ही लाइटिंग सेटअप करत असताना वीज गेली. आज वीज जायचा वारही नाही आहे इथे, पण वीज गेली. नियंत्रण नाही ना आपलं याच्यावर. आपण फार तर फार काय करू शकतो, जनरेटर घेऊ शकतो, इन्व्हर्टर घेऊ शकतो, नाहीतर थांबू शकतो. जे झालंय ते झालंय, त्याच्यावर आपलं नियंत्रण नाहीये. ज्याच्यावर नियंत्रण आहे ती गोष्ट बदलायचं आपल्या हातात आहे. तिथं जर बदलत नसू तर आपण आपल्याला माफ करता कामा नये, खरंच नाही. आपण स्वतःविषयी थोडं कठोर होऊन ती गोष्ट बदलायला पाहिजे. पण जी गोष्ट आपल्या हातात नाहीये ती गोष्ट उगीचच त्याची खंत कशाला करायची, त्याच्यावर उगाचच कशाला विचार करत बसायचा. हातात नाहीये, जस्ट let it go. जेव्हा होणार आहे ती नैसर्गिक गोष्ट असेल किंवा मॅनमेड असेल किंवा इतर सगळ्यांनी मिळून झालेली असेल. मी नेहमी कोविडचं उदाहरण देतो की काय केलं आपण त्या काळात, काही नाही करू शकलो. म्हणून अडचण आली म्हणून बसलो का? अडचणीत संधी शोधली लोकांनी. एक्झॅक्टली तेच करायचंय, सर्व्हाइव्ह व्हायचंय आपल्याला. त्यामुळं ज्याच्यावर आपलं नियंत्रण नाही त्याच्याविषयी कुढत बसायचं नाही, त्याच्यावर चिडत बसायचं नाही, त्याची खंत करत बसायची नाही. ज्याच्यावर आपलं नियंत्रण आहे त्याच्यावर मात्र आपण काम करून त्या अडचणीतनं बाहेर पडायचा प्रयत्न करायचा. आपली तिसरी टिप जी म्हणजे ज्याच्यावर आपलं नियंत्रण आहे, ज्या गोष्टी आपण करू शकतो त्या दृष्टीनं ती जी आपली धोके आहेत त्या धोक्यांना संधीमध्ये बदलण्यासाठी आपल्याला पहिलं पाऊल उचलणं गरजेचं आहे, प्रयत्न करणं गरजेचं आहे. स्वोट अनालिसिसमध्ये जेव्हा थ्रेट्स आणि वीकनेसेस यांची संख्या जास्त असते तेव्हा ते विचार करतात की हा प्रकल्प सुरू नाही करायचा. त्या थोड्याशाच असतात तेव्हा ते विचार करतात की यांना आपण स्ट्रेंथ्समध्ये आणि ऑपॉर्च्युनिटीजमध्ये कसं बदलू शकतो. मग त्यासाठी एक योजना तयार केली जाते. मग त्या योजनेवर हुकूम काम केलं जातं, त्याची डेडलाईन ठरवली जाते आणि मग तो प्रोजेक्ट सुरू केला जातो. एक्झॅक्टली त्याच पद्धतीनं आपल्याला करायचं आहे की आपल्याला आज अडचण आहे, आपण आज अपयशी झालोय, का झालोय हे एकदा आपल्याला कळलेलं असलं की आपण यातनं बाहेर पडायचा मार्गही आपल्याला कळतो. आणि हे सगळं आपल्याला व्यवस्थित लिहून काढलेलं असेल तर आपल्याला माहिती असतं की हे लिहिलंय मी, आता यातनं बाहेर पडायचा हा मार्ग आहे, यातनं बाहेर पडायचा हा मार्ग आहे. आणि तो मार्ग आहे हे माहिती असतं, नुसतं नाही उपयोग, आपल्याला त्यातनं बाहेर पडायचंय म्हणून प्रयत्न करायला पाहिजे. बरेच जण असतात माझ्या पाहण्यात, खूप जण आहेत ज्यांना व्यवसाय चालू करायचा आहे, कारण ते आयुष्यभर नोकरी करून कंटाळलेत, आता त्यांना ती नोकरी नाही करायची, व्यवसाय चालू करायचा आहे. पण प्रत्येक वेळी व्यवसायाचा विषय निघाला की त्यांच्या डोक्यात येतं एक तारीख, आज 1 तारखेला पगार जमा होतोय, व्यवसाय सुरू केला तर ते होणार नाही, म्हणजे होईल याची गॅरंटी नाही, कदाचित ते 1 तारखेचा विचारच करायची वेळ पडणार नाही अजून काही वर्षांनी. पण तो काही वर्षांपर्यंतचा जो काळ असतो ना, कालावधी असतो, तो फार त्रासदायक असतो व्यवसायामध्ये. आणि बरेच जण त्या धोक्याला घाबरूनच व्यवसाय चालू करत नाहीत, कारण विचार, सतत विचार, बापरे पैसे कमी पडले तर, EMI आहेत माझे, लोकांचा खर्च कसा भागवायचा, गिऱ्हाईकच आलं नाही तर काय. माझ्या परिचयात एक काकू होत्या, त्या नेहमी म्हणायच्या की काही झालं ना ते कुठल्याही व्यवसायाचा विचार घरी चालला असा काही चर्चा चालली, यार हॉटेल काढायला पाहिजे. हो, पण गिऱ्हाईक यायला पाहिजेत ना. म्हणजे that's the basic thing की गिराईक यायला पाहिजे, ग्राहक यायला हवं, कस्टमर यायला हवं, ही बेसिक गोष्ट आहे कुठल्याही व्यवसायाची. ते जर नसेल येणार तर उपयोग काय व्यवसाय सुरू करून? म्हणजे आपल्या डोक्यात ही कल्पना असतेच ना की कसे गिराईक आणायचे आपल्याला, मार्केटिंग कसं करायचंय, ॲडव्हर्टायझिंग कसं करायचंय. त्याच्यामुळं जे आपण करू शकणार आहे त्याची व्यवस्थित योजना करून त्या दृष्टीनं प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे आणि ते प्रयत्नासाठी पहिलं पाऊल उचलणं फार गरजेचं आहे. त्यामुळे या तीन गोष्टींच्या मदतीनं आपण यातून बाहेर येऊ शकतो की एक म्हणजे जगाच्या नजरेत आपण कसं आहे याचा विचार न करता आपण कसे आहोत प्रत्यक्ष याचा विचार करणं, आपल्यातल्या बलस्थानांचा विचार करणं आणि त्यावर काम करणं. दुसरं म्हणजे ज्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नाही आहे त्या गोष्टींचा अतिविचार करून काही उपयोग होणार नाही, कारण त्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नाही आहे. त्या गोष्टी त्याच पद्धतीनं होणार आहेत ज्या त्या पेसनं होणार आहेत, त्यात आपण बदल नाही करू शकणार आहे. पण ज्या गोष्टींवर आपलं नियंत्रण आहे, ज्या गोष्टी आपण बदल करू शकतो त्यासाठी मात्र योजनाबद्ध पद्धतीनं प्रयत्न करायला हवा. नियोजनबद्ध पद्धतीनं प्रयत्न केले तर डेफिनेटली आपण अतिविचाराच्या चक्रातून बाहेर पडू, या गुंत्यातून बाहेर पडू आणि नक्की यशस्वी होऊ अशी माझी खात्री आहे. जर तुम्हाला व्हिडीओ आवडला असेल तर नक्की अशा लोकांना पाठवा ज्यांना याची गरज आहे. तुम्हाला वाटत असतील की याच्यात काही शंका आहे तर कमेंट करा, कमेंट करून मला सांगा किंवा माझ्या ईमेल ID खाली मी त्याच्यावर तुम्ही मला मेल पाठवा. आतापर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या वेळी प्रत्येक वेळी मी व्हिडीओ अपलोड केला की तुम्हाला मिळत राहील. Thank you so much. मी अमोल बक्षी आता तुमची रजा घेतो.